शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणा क्षणाला साद घालते,
कधी साजिरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगावेगळी कथा रंगते,
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
वाचू आनंदे, वाचू आनंदे, पुस्तकातले अंतरंग हे वाचू स्वानंदे, वाचू आनंदे.
नमस्कार. वाचू आनंदेच्या आजच्या भागामध्ये मी धनश्री आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आनंदाचे डोही आनंद तरंग अशी भावना आपल्याला वाचताना होते किंवा असा अनुभव येतो, कारण उत्कृष्ट लेखन असेल आणि उत्कृष्ट वाचन असेल तर माणूस अगदी त्यामध्ये समरसून जातो. कसली कसली मुळात चिंताच लागत नाही, कारण ते वाचनच आपलं सर्वस्व झालेलं असतं. काय होतं ना असं कधी कधी एखादं पुस्तक हातात पडल्यानंतर? खरंय. मला वाटतं की प्रत्येक मराठी घरात किंवा अगदी महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरामध्ये जन्म झालेल्या व्यक्तीची मराठी साहित्य विश्वाशी जर प्रथम ओळख झाली असेल तर त्यात एका साहित्यकारांचं नाव घेणं अगदी प्रथमच आहे, आणि ते म्हणजे आपल्या सगळ्यांचं लाडकं व्यक्तिमत्व पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे म्हणजेच पु ल देशपांडे. भाई या नावाने आदरार्थी असणारे पु ल म्हणजे महाराष्ट्राला सुपरिचित असलेलं नाव आणि अगदी मिश्किल व्यक्तिमत्व. आता आपण हा कार्यक्रम दूरदर्शनसाठी करतोय. दूरदर्शनच्या पहिल्या वहिल्या प्रसारणामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांची मुलाखत घेणारे पु ल देशपांडे म्हणजे दूरदर्शनचे पहिले मुलाखतकार होते बरं का. काय छान वाटलं ना ऐकून? खरंच पुलंच्या लेखनाचा आणि त्यांच्या भव्य अशा लेखणीचा आढावा घेत आजच्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करणार आहोत. आणि या भागामध्ये सुद्धा त्यांच्या लेखनाचं अभिवाचन करण्यासाठी तसेच दोन प्रतिभावंत कलाकार आपल्या जोडीला आहेत, ते म्हणजे सुप्रसिद्ध अभिनेते आनंद इंगळे आणि अतुल परचुरे.
नमस्कार.
नमस्कार, आपल्या दोघांचेही स्वागत आहे.
नमस्कार.
पुन्हा एकदा हा भाग पुल या अक्षरांनी रंगवायचा आहे. हां, आणि सुरुवात करताना एक असा प्रश्न की तो नेहमीचा वाद आहे किंवा नेहमीची चुरस आहे. आनंददादा तू पुण्याचा आणि अतुलदादा तू मुंबईचा.
मुंबई, दादर मुंबई 28.
क्या बात आहे. <laughs> आता पुणे आणि मुंबई हा वाद किंवा ही चुरस नेहमीच राहिलेली आहे, पण त्याला सुद्धा रंजकता जोडत पुलंनी जे काही लिखाण केलेलं आहे तुम्ही सगळ्यांनी ओळखलं असेलच. तुम्ही पुणेकर, मुंबईकर की नागपूरकर?
तुम्हाला कोण व्हायचंय, मुंबईकर, पुणेकर की नागपूरकर?
हो, याचं उत्तर तूच देशील का आनंददादा जरा?
अर्थातच मी पुणेकर असल्यामुळे पुणेकर हा त्यातला भाग, त्या भागातला काही भाग मी वाचून दाखवतो.
हां, वा वा वा.
तुम्हाला कोण व्हायचंय, मुंबईकर, पुणेकर का नागपूरकर? तुम्हाला पुणेकर व्हायचंय का? जरूर व्हा, आमचं काही म्हणणं नाही, पण मुख्य सल्ला असा की पुन्हा एकदा विचार करा. आणि तरीही आग्रह असेलच तर मात्र कंबर कसून तयारी केली पाहिजे. अहो, एकदा का तयारी झाली ना की मग मजा आहे. पहिली गोष्ट म्हणजे कसलाही न्यूनगंड बाळगू नका आणि प्रत्येक बाबतीत मतभेद व्यक्त करायला शिका. आपण कोण आहोत, आपला शैक्षणिक दर्जा काय आहे, एकूण कर्तृत्व काय आहे याचा अजिबात विचार न करता मत द्यावं. विषय कोणताही असू दे, म्हणजे अमेरिकेची आर्थिक घडी नीट बसवण्याचा खरा मार्ग कुठला या विषयावर आपण पुणे महानगरपालिकेत उंदीर मारायच्या विभागात नोकरीला आहोत हे विसरून आपलं मत ठणकवता आलं पाहिजे. दिवसातून एकदा तरी पूर्वीचं पुणे राहिलं नाही असं म्हणावं. हे वाक्य म्हणायला वयाची अट नाही. आमच्या वेळी असं हे असलं नव्हतं. हे वाक्य कॉलेज, कचेरी, ओंकारेश्वर, लॉ कॉलेजच्या मारुतीची टेकडी, मंडई आणि शिशुविहार यापैकी कुठेही ऐकायला मिळतं. मराठी भाषेच्या अनेक बोली आहेत, त्यात शुद्ध मराठी नावाची एक पुणेरी बोली आहे बरं का.
हां
आपली मातृभाषा मराठी आहे या भ्रमात तुम्ही राहू नका, कारण ही शुद्ध मराठी नामक पुणेरी बोलीभाषा आपल्याला आली नाही तर तुम्हाला कोणीही पुणेकर म्हणणार नाही.
हां
आता ह्या बोलीत व्यासपीठावरची पुणेरी, घरातली पुणेरी, दुकानातली पुणेरी यातला फरक नीट समजावून घेता आला पाहिजे. म्हणजे खाजगी पुणेरी बोलीभाषा आणि जाहीर बोलीभाषा. जाहीर या शब्दाला पुणेरी मराठीत प्रकट असं म्हणतात, खाजगीला मात्र बिकट असं नाही म्हणत. <laughs> आता याचं एक उदाहरण बघा. प्रसंग, प्राध्यापक अ हे प्राध्यापक ब यांच्या विद्वत्तेविषयी बोलतायत.
हां
आता पात्र आहेत प्राध्यापक अ आणि त्यांच्या हाताखाली ज्यांची PhD अडकली आहे असे एक दोन विद्यार्थी.
हे विद्यार्थी प्रबंध लिहितात. पुणेरी मराठीत प्रबंध म्हणजे पुस्तकांच्या नावाचा कॅटलॉग आणि त्यातल्या 150 उतार्यांची चिकट वही करण्याऐवजी हाती उतरवून काढलेली खतावणी.
<laughs>
तर प्रसंग, प्राध्यापक अ छायला. आता ह्या वाक्प्रचाराचा थोडासा खुलासा करणं प्राप्त आहे. गोदरेजचं सेफ्टी कुलूप उघडताना जसा असा आवाज होतो आपोआप, तसाच पुणेरी तोंड उघडताना छायला असा ध्वनी आपोआप येतो. गावोगावचे वेगवेगळे आवाज. तेव्हा प्राध्यापक अ चायला कसे म्हणतील हा प्रश्न डोक्यातून काढून टाकावा. प्राध्यापक अ हे संस्कृतचे महापंडित आहेत. पुणेरी मराठीत साधा पंडित हा शब्द आला तर ते आडनाव आहे असं म्हणून ओळखावं. हां, तर या एरकुंडकर शास्त्र्याचा सत्कार खरं म्हणजे जोड्याने मारायला हवं. ऋग्वेदाचं भाषांतर म्हणे, ऋग्वेदाचा बट्ट्याबोळ, आणि ह्यांना सरकारी अनुदान 50-50 हजार रुपये. पुणेरी मराठीतून संताप व्यक्त करताना दुसऱ्याला मिळालेले पैसे हा एक भाषिक वैशिष्ट्याचा नमुना मानावा.
वा
वा.
ओढा लेको, पैसे ओढा, चैन करा, खा रोज शिकरण खा, मटार उसळ खा. चैनीची परमावधी पुणेरी मराठीत इथेच संपते. अहो, चक्क 20-20 रुपये मिळवले हे वाक्य 20-20 लाख मिळवले अशा जोशात उच्चारावं. आणि म्हणे यांचा सत्कार, यांना श्रीफल द्या, महावस्त्र द्या. पुणेरी मराठीत नारळाला श्रीफल आणि चादरीला महावस्त्र म्हणतात. आता ह्याच बरं का, खाजगी पुणेरी बोलीचं जाहीर बोली भाषेतलं रूपांतर काय असेल? हे आधीचं झालं, आता जाहीर. मित्र हो, आजचा दिवस पुणे महानगराच्या सांस्कृतिक इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहून ठेवण्यासारखा आहे. हे माझे गुरु म्हणजे मी त्यांना गुरुच मानत आलो आहे. आता ते मला शिष्य मानतात की नाही हे मला ठाऊक नाही. इथे हशा. सार्वजनिक पुणेरी मराठीत व्यासपीठावरच्या वक्त्याने तिसऱ्या वाक्यात जर हशा मिळवला नाही तर तो फाऊल धरतात.
वा.
तेव्हा होतकरू पुणेकरांनी सार्वजनिक पुणेरी बोलीचा अभ्यास करताना हे लक्षात घ्यावं. आता एका परीने तसा मी त्यांचा शिष्य आहे, कारण ते म्युनिसिपाल्टीच्या शाळेत शिकवत असताना मी पहिल्या इयत्तेत त्यांचा विद्यार्थी होतो. याचा अर्थ काय? हा एरकुंडकर प्रोफेसर एकेकाळी मराठी शाळा मास्तर होता आणि तोही म्युनिसिपाल्टीतला, हे त्याच्यात ध्वनित करून जायचं आहे. त्यांचे तीर्थरूप हे सरदार पंचपात्रीकरांच्या वाड्यावर आहार विभागात सेवक होते. म्हणजे या एरकुंड्याचा बाप आचार्य अगर पाणक्या होता. म्हणजे काय थोडक्यात, हे घराणं वैदिकांचं नव्हे, ही त्याच्यातली गुप्त सूचना असो.
अत्यंत दारिद्र्यात बालपण घालवल्यावर आज अरण्येश्वर कॉलनीत स्वतःच्या प्रशस्त बंगल्यात राहताना प्राध्यापक एरकुंडकरांना किती बरं धन्यता वाटत असेल. म्हणजे काय, विद्वत्तेच्या नावावर पैसा कसा ओढला बघा, हे सगळं त्याच्यात आलं. सार्वजनिक पुणेकर व्हायचं असेल ना तर प्रकट मराठी आणि पुणेरी मराठीचा खूपच अभ्यास करावा लागेल. दैनंदिन व्यावहारिक पुणेरी शुद्ध मराठी बोलीला अनेक पैलू आहेत. त्यामुळे रोजच्या व्यवहारात ही बोली वापरताना वाक्यरचनेकडे बारकाईने लक्ष द्या बरं का. आता टेलिफोन उचलल्यानंतर तो रिसिव्हर असतो, तो हॅलो असं म्हणावं हा जगाने मान्य केलेला शिष्टाचार आहे, आहे की नाही?
बरोबर. हा हो.
पण पुणेरी शुद्ध मराठीत हॅलो ऐवजी दुपारच्या झोपेतून जागं झाल्यावर आवाजाला जो एक नैसर्गिक तुसडेपणा येतो तो म्हणून हॅलो याऐवजी कोण आहे असं वस्कन ओरडावं. टेलिफोन करण्याप्रमाणे ऐकण्यालाही पैसे पडले असते तर माणूस कसा वैतागला असता. तसं आधी वैतागावर. जरा गोखल्यांना बोलवता का असं आपण विचारलं तर तुम्ही पुण्याबाहेरचे आहात हे पुणेरी पोर सुद्धा ओळखेल. त्याऐवजी गोखल्यांना बोलवा असा सरळ हुकूम सोडावा. मग पलीकडचा आवाज येतो, इथे 10 गोखले आहेत, त्यातला कुठला हवा आहे तुम्हाला काय माहीत कितवा तो, LICत झोपा काढायला जातो त्याला बोलवा. लगेच आपल्याला अरे गणू इथं फोनवर पेटलाय तुझ्यासाठी कोणीतरी, या गण्याचे दिवसाला 100 फोन हेही ऐकू येतं. आणि मग गणू पण खेकसतो, कोण आहे?
<laughs> काय मग तुम्हाला काय व्हायचंय? पुणेकर, मुंबईकर की नागपूरकर? पुणेकर भाग झालेला आहे, पण आपल्याला या भागामध्ये बरंच काही पुलंचं साहित्य अजून उलगडायचं आहे, त्यामुळे आम्ही मुंबईकर आणि नागपूरकर जरा बाजूला ठेवलंय, पुन्हा कधीतरी नक्कीच वाचू. पण खरोखर म्हणजे महाराष्ट्रातला प्रत्येक भाग हा तिथली संस्कृती, बोलीभाषा, तिथलं खाद्यजेवण यांनी समृद्ध आहे किंवा त्याचा एक वेगळा इतिहास आहे. आणि पुलं नेहमी म्हणायचे तसंच की माणसाचा सगळा इतिहास हा त्याच्या खाण्याचा इतिहास आहे.
अगदी
प्रश्नच येत नाही.
त्यामुळे पुण्यातली गोड आंबा बर्फी आम्ही त्यांच्या रसाळ शब्दात चाखली, मुंबईच्या वडापावाची तिखट चव सुद्धा होती आणि नागपूरची आंबट गोड संत्री सुद्धा होती. अर्थात आपण पोचतोय ते माझे खाद्य जीवन या पुलंच्या अत्यंत गाजलेल्या एका लेखनावर. अतुल दादा, वाचशील?
माझं खाद्य जीवन, खाण्याचं सुद्धा एक शास्त्र आहे. रागांना वर्ज्य बिर्ज्य स्वर असतात तसे खाण्याला सुद्धा असतात. उदाहरणार्थ श्रीखंड घ्या. बाकी मला जोपर्यंत प्रत्यक्ष काही द्यावं लागत नाही तोपर्यंत घ्या म्हणायला माझं काय जात आहे म्हणा. तर श्रीखंड पावाला लावून खा म्हटलं तर तो खाणार नाही. वास्तविक पाव हा देखील पुरीसारखाच गव्हाचाच केलेला असतो, पण श्रीखंडाच्या बाबतीत तो वर्ज्य स्वर आहे. पाव आणि अंड्याचं ऑमलेट ही जोडी शास्त्रोक्त आहे. पुरी आणि ऑमलेट हे एकत्र सुखाने नांदणार नाहीत.
जिलबी आणि मठ्ठा यांचा संसार जसा सुखाचा होतो तसा जिलबी आणि छी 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 जिलबीला अन्य कुणाशी नांदायला पाठवण्याची कल्पनाच रुचत नाही. खाण्याचे हे कायदे सांभाळून खाण्याला खानदानी मजा आहे. सुरांचे वर्जावर्ज्य नियम पाळून सुद्धा जसं खानदानी गाणं म्हणतात तसंच पदार्थांची कुठली गोत्र जुळतात त्याचा विचार करून ते पानात वाढणाऱ्याला खानदानी खाणं म्हणतात. रागांप्रमाणेच खाण्याच्या वेळासुद्धा सांभाळल्या पाहिजेत. सकाळी यमन बेचव वाटतो, सकाळी थालीपीठही बेचव वाटतं. मारवा राग जसा संधिकालातला तसंच थालीपीठ देखील साधारणतः भीमपलास आणि पुरिया धनश्री या रागांच्या वेळांच्या मध्ये बसतं.
क्या बात है!
सारंगच्या दुपारच्या वेळेला थालीपीठ खाऊन पहा आणि संध्याकाळी 5:30च्या सुमारास नाही म्हणून पहा. बाहेर पाऊस पडत असताना ज्याला गरम भजी म्हणून खावीशी वाटली नाही तो मनुष्य चढलाच असं समजावं. सकाळी 3 भजी खाल्ली तरी अधिक, पण बाहेर पाऊस पडतोय, हवेत गारवा आहे, रमी किंवा ब्रिजमध्ये आपण जिंकतो आहोत, अशा वेळी शेकडो भजी खाल्ली तरी ती अधिक नाहीत. अधिकचं हे असं आहे. लोक भलत्या वेळी भलत्या ठिकाणी आणि भलतं खातात. हॉटेलात जाऊन भेळ खाणाऱ्याचं पोट नव्हे, मुख्यतः डोकं बिघडलेलं असतं. शहाळ्याचं पाणी हापिसात बसून पिणाऱ्याची प्रमोशनं थांबवली पाहिजेत. मसाल्याच्या दुधावर पान खाल्लं पाहिजे आणि चहावर धूम्रपान केलंच पाहिजे. खाण्यापिण्याचंही काही शास्त्र आहे. ह्या भारतात एकेकाळी शास्त्रवेत्ते होते. उपासाचं खाणं देखील शोधून काढणारी ती विद्वान माणसं माझ्या माहितीत आहेत. उपास लागणाऱ्या माणसा इतकेच उपासाचे पदार्थ जास्त झाल्यामुळे जरा जड वाटतंय अशी म्हणणारी माणसं आहेत. लग्नाला पंक्ती, गाव जेवणं वगैरेचा तो जमाना होता. हर हर महादेव ही आरोळी ऐकल्यावर रणक्षेत्राप्रमाणेच वरणक्षेत्रही उठत असे. माणसं बसल्या बैठकीला 100 जिलब्या तोंडी लावणं म्हणून उठवत. नंतर आग्रह सुरू होई. साऱ्या सणातून खाणं काढून टाका आणि मग काय उरतं पहा. सारी भारतीय संस्कृती खाण्याभोवती गुंफलेली आहे, नव्हे टिकली आहे. होळीतून पोळी काढली की उरतो तो फक्त शंखध्वनी, तो सुद्धा पोळी मिळणार नसेल तर क्षीणच व्हायचा. दिवाळीतून फराळ वगळा नुसती ओवाळणीची वसुली उरते. संक्रांतीच्या भोगीला जोवर तीळ लावलेली बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत आणि तिळगुळ आहे तोवर गोडगोड गोला म्हणतील लोक. कोजागिरी पौर्णिमेतलं आटीव केशरी दूध वगळा उरेल फक्त जागरण आणि कुठल्या तरी सस्त्यात मिळाल्या उमेदवार गवयाचं गाणं. गणेश चतुर्थीला मोदक नसले तर आरत्या कुठल्या भरोशावर म्हणायचा.
साऱ्या देवांची मदार या खाण्यावर आहे. हेच गाळलं की हल्लीच्या लग्नासारखं व्हायचं. पाहुण्यांचे हात ओले करण्याऐवजी आहेराच्या रूपानं स्वतःचे हात धुवून घेण्याचा कार्यक्रम.
वा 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 परचुरे, क्या बात
वा, हेच गाळलं तर बाकी शून्य. म्हणजे काय काय खावं असं वाटलं आणि कित्येक पदार्थांची नावं.
है. <laughs>
माणसाचे दोन प्रकार असतात असं आपल्या प्रत्येकाला नेहमीच वाटतं की एक प्रकार असा असतो जो जगण्यासाठी खात असतो आणि एक प्रकार असतो जो खाण्यासाठी जगत असतो. पुलंचं हे लिखाण खाण्यासाठी जगणाऱ्या व्यक्तींसाठी आहे.
अगदी अगदी अगदी, प्रश्न नाही.
मला तर मी हे अगदी थोडंसं वाचलं त्यांनी, ह्याचा संपूर्ण लेख वाचल्यानंतर मला तर भूक लागते.
अगदी हो,
हो खरे.
काय वेगवेगळ्या पद्धतीचं वेगवेगळ्या लोकांचं महाराष्ट्रातलं काय काय खाणं, संपूर्ण देशभरातलं,
खरंय. पुलंचं वैशिष्ट्यच हे होतं, म्हणजे हे सांगता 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 मध्येच ते काहीतरी एका वेगळ्या विषयाला हात घालायचे, पुन्हा परत त्याच विषयावर यायचे. म्हणजे आपण म्हणतो ना की क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे, तसं पुलंचं लेखन होतं.
क्षणात फिरून अगदी.
आता बघ ना, खाद्यजीवन ऐकल्यानंतर आपल्याला जायचं आहे ते बिगरी ते मॅट्रिक. म्हणजे कथाकथन हा एक इतका सुंदर विषय आणि एखादी कथा जिवंत करणं, त्यातली
हो,
हो
पात्र जिवंत करणं हे केवळ अप्रतिम. फक्त मी शब्दात व्यक्त करणार नाहीये, आनंददादा वाचून दाखवणार आहे.
बिगरी ते मॅट्रिक, बिगर इयत्तेपासून ते मॅट्रिक होईपर्यंतचं माझं सारं आयुष्य मोठ्या हालाखीत गेलं. शैशव, बाल्य, कौमार्य, पौगंड असल्या अवस्थांच्या जाळपोळीचा हा इतिहास आहे. माझ्या तथाकथित रम्य बालपणाला तडा पाडण्याचं पहिले मानकरी दामले मास्तर हे नाव धारण करणारे कर्दन काळ होते. अहो, त्या काळात प्रत्येक वर्गाला स्वतंत्र खोली आणि स्वतंत्र मास्तर अशी चैन परवडण्यासारखी नसे. पाचव्या जॉर्ज बादशाहच्या कडक पहाऱ्याखाली एका तबेला वजा जागेत आमची शाळा भरे. एका वर्गाला दोन दोन तीन तीन बाकडी पुरत. भिंतीवरच मग बिगारी अत्ता, पहिली, दुसरी अशा पाट्या असायच्या. फक्त चौथीच्या वर्गाला स्वतंत्र ओसरी असे आणि निराळे मास्तर. हे तीनही वर्ग दामले मास्तर हाकीत आणि बिगारी हा वर्ग मानला तर चार. दामले मास्तर बरं का चौफेर शिकवत. एका तोंडाने दुसरीला हिशोब, हाताने पहिलीतल्या मुलाच्या विद्यार्थ्याने शिक्षाच करण्यासाठी निर्माण केलेल्या भागावरून चिंचेचा फोक उठवण्याचे कार्य, तिसरीला शुद्ध लेखन. तेवढ्यात एखाद्या मुलाने धरलेले अंगठे सोडले की बघतोय हा वशा, आणि मधूनच तपकीर ओढणे, एवढ्या सगळ्या क्रिया जोडी जोडीने चालत. अहो, त्या तबेल्यातल्या गरीब प्रजेवर एखाद्या सुलतानासारखं ते राज्य करायचे.
आता त्यांच्या बोलण्यातला कुठला भाग कुठल्या वर्गासाठी आहे हे आम्हाला शोधून काढावं लागेल. म्हणजे बरं का, एका हौदाला हणम्या सोलून काढीन, 2 तोट्या आहेत, त्यातली तुझ्या बापानं दीर्घ काढली होती का तिखटातली ती 100 वेळा लिही तिखट. एका तोटीतून जाण्या पुढे हात पुढे कर, हा, आणि तुम्ही पाट्या पाडा रे गोंद्या, कान धर त्याचा. पाणी सोडले तर 2 तास कावळे परकरात लपून काय खातेस? 35 मिनिटे 20 सेकंदात तो रिकामा होतो. दुसरा नळ सोडला तर ए बाकावर उभा राहा, बाकावर उभा राहा, नाडी काय चोखतोयस? बाप उपाशी घालतो का तुझा? हा, 2 तास 45 मिनिटं. काय शुद्ध लेखन काढलंयस का हगलायस पाठीवर? पुन्हा काढ. आज वागळ्यांचा विनया नाही आला रे. चुप, काय नको झाला. त्याच्या घरी सगळे निघाले मर्तिकाला निघाल्यासारखे. 10 सेकंदात भरतो. ह्या सगळ्या गुंत्यातून गणित घेणारा वर्ग गणित टिपून घेई. रेड्याला नेमकं आपल्यालाच हाक मारली आहे हे बरोबर कळे. मग हात पुढे करण्याचा समन्स आलेला तो कोणी आरोपी असेल तो हातावर बजावून मग तो हात असा काखेत धरून जागेवर जाऊन बसे. कुणी अंगठे धरले आहेत, दोघं 5 जण बाकावर उभे आहेत, कुणाला भिंतीकडे तोंड करून उभं केलं आहे, कुणी मारानी कळवळून रडतो आहे, आणि बाकीची प्रजा भेदरलेल्या डोळ्यांनी या सुलतानाचे हुकूम पाळीत घंटेची वाट बघत बसलेली आहे. कुणाही सहृदय माणसाचं अंतःकरण भरून यावं असं दृश्य असायचं होय. दामले मास्तर चुकून सुद्धा आजारी पडायचे नाही. अहो चौथीचे सोलणकर मास्तर अधूनमधून छान आजारी पडायचे, वर्गातल्या मुलांना गोष्टी सांगून हसवायचे. आम्ही ह्या सुरुवातीच्या इयत्तांचे कष्ट शेवटी सोलणकर मास्तरांच्या वर्गात आम्हाला जायला मिळावं म्हणून सोसत होतो. पण नशीब हे आपल्या इच्छेप्रमाणे वागत नाही हा धडा मला फार अगदी लहानपणी मिळाला. कारण आम्ही त्या इयत्तेत गेलो आणि पुन्हा दामले मास्तरांची नेमणूक खालच्या इयत्तांना सोडून त्या इयत्तेत झाली आणि मग खालच्या इयत्तांना त्यांच्याबरोबर गाणी म्हणणारे दुसरे मास्तर आले.
अरे रे रे रे. <laughs> काय सुंदर, खरंच अप्रतिम. आणि पुलंच्या प्रत्येक साहित्यामध्ये किंवा त्यांनी निर्माण केलेल्या प्रत्येक कलाकृतीमधनं काहीतरी वेगळं आपल्याला ऐकायला मिळतं. म्हणजे खाद्यजीवन एक वेगळाच रंग होता, बिगरी ते मॅट्रिक एक वेगळाच रंग होता आणि ऑब्झर्वेशन.
आणि ऑब्झर्वेशन, किती ठिकाणची खाद्यसंस्कृती त्यांना माहीत होती.
हो.
कमाल.
खरं मी तर म्हणेन त्या लेखाबद्दल की अन्नपूर्णेचा वसा घेतलेला पुलंनी या लेखासाठी. तसं बिगरी ते मॅट्रिकमध्ये पूर्ण शिक्षण व्यवस्था आणि ती त्या काळातली, त्याच्यावर काय सुंदर लेखन केलेलं आहे. आत्ताच्या काळात आपण नाही का म्हणतो पॉडकास्ट, पॉडकास्ट असा शब्द आलाय.
<laughs>
पुलंनी कितीतरी वर्ष आधीच त्यांना म्हणजे रसिकांना त्याचा अनुभव दिलेला आहे
हो,
अगदी अगदी अगदी
पॉडकास्टचा, की अजूनही आपल्याला इंटरनेटवर पुलंचे ते व्हिडिओ मिळतात आणि पुलं स्वतः त्यांच्या साहित्याचं वाचन करतायत, ते सुद्धा सुंदर वाटतं आपल्याला, कारण ते पाहायला मिळतं. पुलंनी ते करून ठेवलेलं आहे. म्हणजे रेडिओवरची त्यांची भाषणं आणि श्रुतिका हा एक वेगळाच अभ्यासाचा विषय आहे.
पूर्ण वेगळा.
हो
आणि ते सुद्धा किती इंटरेस्टिंग. आपण एक वाचून दाखवतो त्यातला एक भाग.
हो, नक्की नक्की. हो.
मी ब्रह्मचारी असतो तर ब्रह्मचार्याच्या त्या स्वतंत्र आमदनीत आम्ही आमचे बादशाह होतो.
हां.
आणि आज पूर्वेला जाण्याचा विचारसुद्धा त्या सूर्यनारायणाच्या मनात येण्यापूर्वी आमच्या गृहलक्ष्मीचा गजर होतो. उठा, दूध आणायचं आहे. <laughs> उशिरा जाता आणि मग दूध संपलं म्हणून सांगत येता. ही भूपाळी. पूर्वीच्या बायका म्हणे सकाळी उठून सडा संमार्जन करून गाईची धार काढत होत्या. कुठे गेल्या त्या मावल्या? आमचं कुटुंब पहाट फुटण्यापूर्वी आम्हाला धारेवर धरतं. दिवसा तिच्या एकूण अवतारामुळे तिच्या डोळ्याला डोळा देण्याचं धाडस मला होत नाही आणि रात्री तिच्या घोरण्यामुळे माझ्या डोळ्याला डोळा लागत नाही. वरती पुन्हा मीच घोरतो ही तिची तक्रार. स्वप्नात सुद्धा कधी घोरल्याचं मला आठवत नाही. आमच्या लग्नाला आता एक तप होतलं. 12 वर्षाला एक तप का म्हणतात हे आता लग्न झाल्यानंतर मला कळायला लागलं. वैवाहिक जीवनाचं हे एक तप खरोखरीच उग्र आणि खडतर आहे. कॉलेजमध्ये एक तप काढलं. शेवटच्या वर्षी म्हणजे इंटरला असताना माझ्या आराधनेला यश येण्याची संधी आली होती, पण ती हुकली आणि शांत हिमकन्या गौरीची आराधना करावी आणि महिषासूर मर्दिनी प्रसन्न व्हावी असं काहीसं झालं. आपलेच दात आणि आपलेच ओठ. घरात बोलायची चोरी, बाहेर काय बोलणार? माझ्या कुठल्याही मताला विरोध करायचं तिने कंकणच बांधलंय. साधी बाब. मी कधीतरी खुशीत येऊन सांगायला जातो, अगं ऐकलंस का, गेल्या महिन्यात आपल्याला ते गणपतराव भेटले होते ना. गेल्या महिन्यात कुठले, परवा तर भेटले होते. हां हो, परवा परवा बघ आपण सिनेमाला चाललो होतो. परवा कुठल्या सिनेमाला चाललो होतो? सिनेमाला जाऊन झाले 4 महिने. बंडूला दाखवायला नेलं नव्हतं का डॉक्टरांकडे? हां हां हो हो, डॉक्टर जोशांकडे. डॉक्टर जोशी कुठले? डॉक्टर जोशांकडे मी गेले होते विमलच्या खेपेला. हे डॉक्टर तेंबे. अच्छा अच्छा, म्हणजे बुधवारातले. आता बुधवारात केव्हा गेले ते? सदाशिव पेठेतच नाही का हौदापाशी? हां तेच तेच. म्हणजे तुझी मावशी राहते की तिथेच समोर? मावशी राहते? काय मेलं जिभेला हाड. आज वर्ष झाला माझी मावशी जाऊन. मायेच्या माणसांच्या आठवणीसुद्धा कशा राहत नाही तो तुमच्याबरोबर? माझ्या माहेरची माणसं ना, तुम्हाला ती रीतीभाती नसलेली तुमच्याच घरची माणसं हवीत.
आपल्या लग्नात मेला एक खण दिला होता माझ्या आईला, तो सुद्धा सुती. इथून सुरुवात होते आणि शेवट कसा होतो हे सुज्ञ जाणतातच, मी कशाला सांगू. बायको काही असं वेडंवाकडं बोलायला लागली ना की वाटतं मी ब्रह्मचारी असतो तर असल्या बायकोला चांगली वठणीवर आणली असती. पण ब्रह्मचारी असतो तर बायको तरी कुठली म्हणा.
अरे
मुद्दा जरासा चुकलाच.
<laughs> खरोखर किती सुंदर, असं शेवटच किती फार अप्रतिम केलेला आहे. आणि विविधांगी लेखन आणि विविधांगी गोष्टी आपल्याला पुलंनी अशा दिलेल्या आहेत, म्हणजे भरभरून घ्या आणि भरभरून वाचा.
हो, अगदी अगदी.
मलाही आठवतं की शाळेत असताना पुलंच्या पुस्तकांचं वाचन केल्यानंतर म्हणजे एक पान झाल्यानंतर दुसरं, एक पुस्तक झाल्यानंतर तिसरं पुस्तक, असं सतत होत राहायचं, कारण इतकं आपण म्हणजे ते पुलकित झालेलो असतो.
करेक्ट.
खरंच या भागात सुद्धा तुम्ही दोघांनीही त्यांच्या लेखनाचं अभिवाचन करून एक सुंदर भाग रंगवलात आणि प्रेक्षकांना तो नक्कीच आवडलेला असेल अशी खात्री आहेच मला. पण तुम्ही दोघं आलात आणि हा भाग रंगवलात याबद्दल तुमचे पुन्हा एकदा आभार.
धन्यवाद.
वाचू आनंदेच्या पुढच्या भागात आता आपल्याला भेटायचं आहे. या भागात मात्र इथेच विराम घेऊया. धन्यवाद.